नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजार भाव बघणार आहोत. बऱ्याच दिवसापासून तुरीचे भाव 10,000 ते 9,800 रुपयापर्यंत चालू आहेत. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने टॉप बाजार भाव दिलेला आहे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलवर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याला कमेंट आलेली आहे खामगाव चिखलीचे बाजारभाव सांगा म्हणून. बघा शेतकरी मित्रांनो, खामगाव येथे आवक आलेली 3833 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,300 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी 460 क्विंटल आवक आली, जास्तीत दर आहे 10,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,400 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील कमेंट आलेले मनीष मुंडे सरांची वाशिम तूर बाजारभाव. तर बघा या ठिकाणी वाशिम या ठिकाणी 3000 क्विंटल आवक आली, जास्तीत दर आहे 10,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,500 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी 1750 क्विंटल आवक आली, जास्तीत दर आहे 10,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,500.